जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की येत्या बावीस तारखेला, बावीस जानेवारीला राम मंदिराच्या इथे अयोध्येला प्रभू श्रीरामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्याच्या संदर्भात अनेक वाद आपल्याला दिसून येत आहेत, खास करून शंकराचार्यांच्या बाबतीत. ज्योतिर्मठाचे स्वामी अविमुक्तेश्वरानंद जे आहेत शंकराचार्य, त्यांनी स्पष्ट केलंय की चारही मठाचे शंकराचार्य या सोहळ्याला उपस्थित राहणार नाहीत. निश्चलानंद सरस्वती पुरीपीठाचे शंकराचार्य, त्यांचं सुद्धा अशाच पद्धतीचं एक वक्तव्य आपल्याला आलेलं दिसलं. शंकराचार्य पदावर बसलेली व्यक्ती अशा पद्धतीचं वक्तव्य का करते आणि त्याच्यामागे काय शास्त्र आहे, काय कारण आहे, हे थोडंही जाणून न घेता आज पक्षाच्या दावणीला बांधलेली जी जनावरं आहेत ती बेछूट टीका करताना दिसत आहेत मला शंकराचार्यांच्या बाबतीत. शंकराचार्यांनी आजपर्यंत धर्मासाठी काय केलं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो, हा खूप जण विचारतात. माझे समर्थक सुद्धा बऱ्याचदा हा प्रश्न विचारताना मला दिसतात. स्वामी अवे अविमुक्तेश्वरानंदांचंच एक भाषण आहे, एक व्हिडिओ उपलब्ध आहे, त्यामध्ये त्यांनी कुठल्या कुठल्या आंदोलनात कुठे कुठे काठ्या खाल्ल्यात त्याचं एक सविस्तर वर्णन सांगितलंय. आणि हे फार दुर्दैवाची गोष्ट आहे, हे फार लाजीरवाणी आणि अपमानास्पद बाब आहे की हिंदू समाजाची सर्वोच्च गादी असलेले शंकराचार्य, त्यांना हे लोकांना सांगावं लागतंय की आम्ही आजपर्यंत धर्मासाठी इथे इथे आंदोलनं केलेली आहेत आणि ह्या ह्या पद्धतीने आम्ही काम केलं आहे. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. लायकी नसलेल्या लोकांना हे सांगावं लागतंय. पक्षप्रेमामध्ये किंवा ज्याला म्हणू आपण की व्यक्तिप्रेमामध्ये आम्ही आकंठ बुडालेलो आहे आणि इतके वाहवत घेत जात आहे की शास्त्र शास्त्राच्या ठिकाणी आहे, शंकराचार्य शंकराचार्याच्या ठिकाणी आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे, हिंदुत्व हिंदुत्वाच्या ठिकाणी आहे. आणि अर्धवट भरलेली ही जी मडकी जे उचंबळत जात आहेत, उथळ पाण्याला जो खळखळाट असतो, मलाच काय ते सगळं काही माहिती आहे आणि मलाच काय ते शास्त्रांचं सगळं ज्ञान आहे. कुठल्या तरी एका संघटनेचा, संघाच्या एका संघटनेच्या व्यक्तीचं मी मगाशी एक स्टेटमेंट वाचलं की अहो शास्त्र काय म्हणते ते जाऊ द्या, हिंदुत्व महत्वाचं आहे, नाहीतर काँग्रेस बोकांडी बसेल. आमच्या एका प्रिय मित्रांना एक लिहिलंय की शंकराचार्यांनी आजपर्यंत धर्मासाठी काय केलंय म्हणून लोक शंकराचार्यांपासून दूर जातात. अरे तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला धर्मक्षेत्रातली माहिती आहे का? आचार्य हिनम न पुनंती वेदा, हा जो आचार आहे, जी आचारसंहिता आहे, जी पाळायची आचारसंहिता आहे, ही कुठून आलेली आहे? शंकराचार्यांची आचारसंहिता काय आहेत? करपात्री महाराजांनी आजपर्यंत काय काय केलेलं आहे या धर्मरक्षणासाठी, गोसेवेसाठी, गोरक्षणासाठी, याची तुम्हाला कल्पना आहे का? उचलली जीभ लावली टाळाला. तुमच्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर आजपर्यंत शंकराचार्यांचं असलेलं योगदान जर का आलेलं नाहीये, किंवा कुठला तरी आंडू पांडू कुठल्या तरी संघटनेचा, कुठल्या तरी समाजाचा एखादा व्यक्ती उठून तो विचारतो की शंकराचार्यांनी आजपर्यंत आपल्या देशासाठी काय केलं आणि तुम्ही त्याच्या पाठीमागं जाता, तुम्ही ते विचारता, तुम्ही सुद्धा हा प्रश्न करायला लागता की शंकराचार्यांनी काय केलंय. अरे ते चार आधारस्तंभ आहेत रे आपल्या धर्माचे. कुठल्याही पक्षप्रेमात, कुठल्याही स-, कुठल्याही आंडू पांडू संघटनेच्या प्रेमात पडून तुम्ही असा प्रश्न विचारू शकत नाही, तुमच्या पात्रता नाही आहेत ते. आज रोजी शास्त्र काय सांगते ते शास्त्राच्या नियमांचं पालन करण्याचं उत्तरदायित्व कोणाचं आहे? शंकराचार्यांकडून लोकांची अपेक्षा आहे की शंकराचार्यांनी धर्मांतरणासाठी काय केलंय. अरे येड्यांनो, धर्माला लोकांची गरज नाहीये, लोकांना धर्माची गरज आहे. शंकराचार्य काय करत आहेत? जे आदिगुरु शंकराचार्यांनी नेमून दिलेलं काम आहे, हे चार जे आम्नाय पीठ आहेत आपले, त्याच्यावर ज्याही चार वेदांची प्रतिष्ठापना केलेली आहे, त्याच्या संदर्भातल्या ज्या ग्रंथांची प्रतिष्ठापना तिथे झालेली आहे, त्यांच्याशी संलग्न ब्राह्मण्य ग्रंथ असो, उपनिषद असो, त्या सर्व तत्वज्ञानाच्या संरक्षणाची आणि प्रचार प्रसाराची जबाबदारी त्या पीठावरून ती लोक त्यांचं उत्तरदायित्व अतिशय योग्य प्रकारे निभावत असताना आज रोजी संघ असो किंवा भाजपा असो, या संघ भाजपाचा अनुनय न करता आणि कुठल्याही राजकीय पक्षाचा अनुनय न करता ते त्यांचं काम स्वतः करत आहेत. त्यांचा सन्मान त्यांच्या ठिकाणी आहे आणि त्यांना त्यांच्या ठिकाणी सन्मान देणं आवश्यक आहे. त्यांना प्रत्येक वेळी जिथे जिथे योग्य आहे तिथे तिथे पाठिंबा दर्शवला, जी गोष्ट शास्त्रसंमत नाही त्या गोष्टींना विरोध दर्शवला. राजदंडाच्या वरती धर्मदंड असायला हवा, ही गोष्ट त्यांनी कायमस्वरूपी सांगितली. या गोष्टीचा राग मनात धरून आपापले स्वतःचे शंकराचार्य निर्माण करून, आपापले मठ, आपापले मठाधिपती निर्माण करून, आपापले स्वतःचे सोयीनुसार संत महात्मे निर्माण करून बऱ्याचशा पक्ष संघटनांनी त्यांची दुकानं चालवलीत आजपर्यंत. स्पष्ट नकार देण्याची क्षमता निश्चलानंद सरस्वतींमध्ये आहे. याचं एक उदाहरण तुम्हाला देतो. अशोक सिंघल एकदा गेले होते निश्चलानंद सरस्वतींजवळ, यथार्थ गीतेचं प्रकाशन करायचं आहे म्हणे आपल्याला. त्यावर निश्चलानंद सरस्वतींनी उत्तर दिलं, ते भाषण सुद्धा उपलब्ध आहे, कधी बघून घ्या, कि गीता स्वयं में ही यथार्थ है, उसे और कितना यथार्थ बनाओगे और इसकी क्या आवश्यकता है. अगर आपको गीता पढ़नी है, जाननी है, तो उसके लिए आपको सबसे अच्छा तरीका जो है वो है ज्ञानेश्वरी, संत ज्ञानेश्वर की ज्ञानेश्वरी. अगर मराठी नहीं आती तो गीता प्रेस गोरखपुर में उसका हिंदी अनुवाद दिया है, आप उसे पढ़ लीजिए. असं म्हणत निश्चलानंद सरस्वतींनी यथार्थ गीतेच्या प्रकाशनाला जाण्यास विरोध केला. ते त्यांनी नकारलं त्या कार्यक्रमाला जाण्याचं.
आणि ते का नाकारलं हे मला अलीकडे समजलं की यथार्थ गीतेमध्ये ज्या पद्धतीने वर्णव्यवस्था मांडलेली आहे, भगवद्गीतेमध्ये तशी वर्णव्यवस्था मांडलेली नाही. एकच व्यक्ती याच जन्मामध्ये तो हा अमुक ब्राह्मण असतो, तो क्षत्रिय असतो, तो वैश्य असतो, तो शूद्रही असतो, या पद्धतीची जे सोयीस्कर, जे राजकीय भूमे भूमिकेसाठी सोयीस्कर अशी जी ज्या पद्धतीने वर्णव्यवस्था त्यामध्ये मांडलेली आहे ती खोटी आहे. तशा पद्धतीची वर्णव्यवस्था आपल्या कुठेही शास्त्रामध्ये वर्णित नाही. राजकीय सोयीसाठी धर्माचे तत्व बदलणारे, धर्माचे मौलिक तत्व बदलणारे दुकानं आपल्याला पाड्यापाड्यावर दिसतील, पण धर्माचं जे खरे मौलिक तत्व आहे त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी कोणाची आहे तर ती शंकराचार्यांची असते. त्यामुळे शंकराचार्य कुठल्याही पक्षाचा अनुनय करत नाहीत आणि ते त्यांच्या ठिकाणी योग्य असतात. आज आपल्या पात्रता नाही आहे त्यांच्यावर टीका करण्याची. आज राम मंदिर होतंय, एक राजकीय हिंदुत्वासाठी ती पोषक गोष्ट आहे, त्यासाठी आमचं त्याला समर्थन आहे. पण ते समर्थन देत असताना मी पाहतोय की कवडीचंही शश्वत ज्ञान नसलेली लोक सुद्धा शंकराचार्यांवर भाष्य करतात, तेव्हा लाज वाटते की हा माझा हिंदू समाज कुठे जातोय, कोण्या दिशेने जातोय. आज जर का आपण विचार केला की जर ज्या पद्धतीने मी सांगितलं की आपापल्या सोयीनुसार, शंकराचार्यांनी कधीही सोयीनुसार धर्म मांडला नाही, शंकराचार्यांनी कधीही सोयीनुसार धर्माला पाठिंबा दिला नाही. आज मी पाहतोय की संघामध्ये एक एक हे आहे, त्यांचं एक धर्माचं धर्मजागरण आहे. धर्मजागरणाच्या कित्येक लोकांसोबत मी धर्मावर चर्चा केली, वर्णव्यवस्थेबद्दल त्यांचे काय मत आहेत, आपल्या कुठल्याही व्यवस्थेबद्दल, आज आपल्या धर्मामध्ये ज्याही गोष्टी आल्या त्यांच्याबद्दल ते त्यांना सोयीनुसार ते फिरवतात, ते सोयीनुसार फिरवतात. नाही आपल्याला हाही हवाय तो हवा. जसं मी शाकाहार मांसाहाराबद्दल सांगितलं की आज हीच लोक आहेत जे प्रभू रामचंद्र मांसाहारी होते याचा प्रचार करतायत. का? कारण की यांना काही मांसाहारी संघटना, काही मांसाहारी जमाती जाती त्यांना स्वतःच्या सोबत हवे आहेत की जे मांसाहार सोडू शकत नाहीत. मग ते सांगतात की नाही आपल्या देवाला सुद्धा मांसाहार चालतो. हे धर्मजागरणाचा प्रचार प्रसार करणारी लोक माझ्या देखत मी त्यांच्याशी वाद घातलेला आहे. मनाला वाटेल तसं ते लोकांना धर्माचा अर्थ सांगतात. त्यांना म्हणणं, त्यांचं असं म्हणणं असतं की राजकीय हिंदुत्व महत्वाचं आहे, संख्या महत्वाची आहे. धर्मांतरण हे कागदावर कागदोपत्री लोक हिंदू दिसले पाहिजे. तिकडे डोक्यामध्ये किती कचरा भरलेला असला तरी त्यांना त्याच्याशी काही सोयरसुतक नाही. प्रत्येक जण जर का असा विचार करेल तर मग जो खराखुरा धर्म आहे, जे आपले उपनिषद आहेत, जो जे आपले वेद आहेत, जे आपले धर्मशास्त्र आहेत, जे ग्रंथ आहेत, जी गाथा आहे, ती जी ज्ञानेश्वरी आहे, त्याच्या तत्वज्ञानाचं संरक्षण कोण करणार आहे? प्रत्येकाने जर का असा सोयीनुसार धर्म धारण केला तर याचा विचार सुद्धा व्हायला हवा. जे मौलिक तत्व आहे त्याच्या संरक्षणाचं काय? जसं की एक उदाहरण मी वारंवार देत असतो की आमचे सुनीलजी देवधर आता खासदारकीचं तिकीट त्यांना पुण्यातून हवंय. ज्ञानप्रबोधनी ज्ञानप्रबोधनी हे मान्य करो अथवा न करो हे बऱ्याच लोकांना माहित आहे की ह्याचा सुद्धा संघाच्या लोकांशी खूप चांगली जवळीक आहे, संबंध आहे. या ज्ञानप्रबोधिनीच्या प्रेसिडेंटने सुनील देवधर यांच्या पुतण्याचं लग्न लावून दिलं, ते महिला आहे. आणि मग या पद्धतीच्या खूप गोष्टी की महिला महिलांनी पौरोहित्य करावं, अमुक एक गोष्ट करावी, तमुक एक गोष्ट करावी, अशा गोष्टी संघ वारंवार करत असतं, लोकांना सांगत असतं. ही गोष्ट धर्मसंगत आहे का, ही शास्त्रसंमत आहे का? अजिबात नाही. मी कोणाशीही शास्त्रार्थ करण्याला तयार आहे. पौरोहित्य महिलांनी करू नये आपल्या धर्म ग्रंथांमध्ये अशी वारंवार गोष्ट आलेली आहे.
वेदातल्या ऋचा स्त्रियांनी लिहिल्या का? शंभर टक्के लिहिल्या. भारती न्याय न्यायाधीश म्हणून होती जेव्हा शंकराचार्य आणि मंडन मिश्र यांचं शास्त्रार्थ झाला, शंभर टक्के होत्या. त्यांना वेदांचं ज्ञान होतं, शंभर टक्के होतं. पण प्रभू रामचंद्रांपासून छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत कधीच कुठल्या स्त्रीने पौरोहित्य केलेलं नाही. यज्ञोपवीत जानवं धारण करण्याचा अधिकार असो किंवा त्रिकाल संध्या असो किंवा पौरोहित्याच्या संदर्भातले जेही नियम आहेत त्या सर्व नियमांची पूर्तता त्या पुरोहिताकडून झाली पाहिजे, त्यालाच पौरोहित्य करण्याचा अधिकार असतो. आम्ही जो नवीन हा पायंडा मांडलाय, मग उद्या चालून जर का आपले हे डावे वामपंथी म्हणतात की कन्यादान बंद करा, स्त्री ही वस्तू आहे का, कन्यादान कन्यामान क्यों नाही, आलिया भट म्हणते, तिला सुद्धा तुम्ही पत्रिका आमंत्रण पाठवलंय ना प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेचं. मग आलिया भट असो किंवा मग ते दिया मिर्झा असो किंवा जेही डावी लोक आज बरळत आहेत, अनंत वाचाळ बरळती बरळ, जे बरळ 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 बरळत आहेत ती लोक जी धर्मशास्त्रांवर टीका करतायत आणि स्वतःच्या मनाने धर्म नवीन नवीन पद्धतीनं मांडत आहेत, त्याच्यात आणि तुमच्यात काय फरक आहे? मग हा संघर्ष कशासाठी आहे? मग हा वाद कशासाठी आहे? जर तुम्हा प्रत्येकाला जर का स्वतःच्या मनानंच धर्म रेटायचा आहे तर मग हा वाद कशासाठी? शंकराचार्यांचं काम काय आहे की ह्या गोष्टी समाजामध्ये होऊ नयेत, की नाही ही धर्मसंगत नाही आहे गोष्ट, शास्त्रसंमत नाही. त्यांनी विरोध दर्शवला काय? राम मंदिराला नाही दर्शवलं. ते म्हणतात होत आहे ठीक आहे, पण आम्ही तिथे उपस्थित राहणार नाही. मग त्यांच्यावर टीका करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? स्वतःला मला खूप काही धर्माचं ज्ञान आहे असं वागू नका रे. जर का मग असाच धर्म जर का स्वतःच्या प्रत्येकाच्या मनानं फक्त तुम्हाला राजकीय हिंदुत्व टिकवायचं तर नेमकं आपल्याला काय टिकवायचं हा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. नेमकं आपण कोणाशी भांडतोय आणि कशासाठी भांडतोय? एक खोटं हजार वेळा सांगितल्यानंतर ते सत्य होऊन जातं. फातिमा शेख नावाची कुठली व्यक्ती अस्तित्वात नव्हती, पण आज त्यांच्या नावाचे स्मारक उभी राहत आहेत. त्या असे कित्येक ते साळवे म्हणून ते मुक्ता साळवे नावाचं कुठलं पात्र कुठल्या इतिहासाच्या पुस्तकात कुठेही वर्णित नाही, तरी सुद्धा त्याच्या नावाने आज मुलांना शिकवलं जात आहे, तो पायंडा पाडला जात आहे. गणपत महार नावाचं कुठलंही कॅरेक्टर इतिहासात अस्तित्वात नसताना त्याची समाधी बांधल्या जाते आहे, त्याला क्रेडिट दिलं जाते छत्रपती संभाजी महाराजांच्या देहाचे तुकडे शिवल्याचं. कोरेगाव भीमाचा इतिहास लोकांच्या पचनी पडलाय, तो त्यांना खरा वाटायला लागलाय. अशा पद्धतीने हजार प्रकारचं असत्य लोकांना पचलंय. तेच गोष्ट आज धर्माच्या बाबतीत होत आहे. मुख्य धर्मापासून, मुख्य आपल्या विचारांपासून, मौलिक तत्वांपासून आपण फार लांब आलेलो आहे. आणि ह्या मौलिक तत्वांपासून फार लांब आल्यानंतर आपण परत धर्माच्या नावानं बोंब ठोकायला, त्याला नावं ठेवायला मोकळे आहोत. मग आम्ही कोणाकडे जाऊन आमचा धर्म शिकावा, कोणाकडे आम्ही आशेनं बघावं? मग त्याच्यासाठी हे शंकराचार्यांनी चार पीठांची स्थापना केली होती. आज छटाकभर ज्ञान घेऊन लोक शंकराचार्यांवर टीका करतात, कुठलं तरी काहीतरी वाचायचं आणि त्याच्याहून शंकराचार्यांवर टीका करायची. धर्म असो किंवा इतिहास असो, त्याला प्रमाण आणि संदर्भ लागतात. तुमच्याकडे प्रमाण आणि संदर्भ असतात का? तर अजिबात नाही. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. आज जर का आपण विचार केला तर दोनशे दोन हजार वर्ष अत्याचार झाला म्हणून दोनशे वर्षांपर्यंत आरक्षण द्यावा हे ठेवावं हे शंकराचार्य बोललेत का? हंस आणि डिंबिक हे समलैंगिक होते म्हणून आमचा एल जी बी टी कम्युनिटीला समर्थन आहे हे शंकराचार्य बोललेत का? प्रत्येक मशिदीमध्ये शिवलिंग शोधू नका आम हे शंकराचार्य बोललेत का? आमच्या एजेंड्यावर फक्त राम मंदिर होतं, द्वारका मथुरा सॉरी आपलं काशी आणि मथुरा हे आमच्या याच्यावर नाही आहेत, अजेंडामध्ये नाही आहेत हे शंकराचार्य बोललेत का? आम्हाला इतर मंदिरं परत घ्यायची नाही आहेत हे शंकराचार्य बोलले का? सर्वांचा डी एन ए एकच आहे हे शंकराचार्य बोललेत का? अशा पद्धतीचे कित्येक वादग्रस्त विधानं ही शंकराचार्यांनी केलेली आहेत का? आज संघाच्याकडून अशा पद्धतीची विधानं येताना आपल्याला दिसतात. मोहन भागवत अशा पद्धतीची विधानं करताना आपल्याला दिसतात. वेगवेगळ्या स्तरातून त्यांच्यावर टीका होत असताना आपल्याला दिसते. अफवाखोर म्हटलं त्यांनी श्रीकृष्णांना, प्रभू श्रीकृष्णांना, तेव्हा आपण कुठे होतो? अशा कित्येक गोष्टी आहेत. आपसी वाद आहेत, आपसामध्ये मिटले पाहिजेत, तज्ज्ञांना विचारलं पाहिजे, तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. हे न करता थेट शंकराचार्यांवर टीका करणं हे कितपत योग्य आहे याचा विचार आपण केलाय का? आपला धर्मशास्त्र, आपले चार पीठ, आपल्या चार पीठांबद्दल आपल्याला स्वतःला सन्मान असावा एवढी साधी जाणीव आपल्याला असू नये. उचलली जीभ लावली टाळाला आणि टीका करत सुटावं याचा विचार झाला पाहिजे. आज रोजी जेव्हा आपण राम मंदीर घेतलं तेव्हा राम मंदीर घेतलं ते मोदींनी घेतलं, ते भाजपाने घेतलं, हे आपण छातीठोक सांगतो. पण जी पाच एकर जागा मशिदीसाठी अलॉट झाली पंचवीस किलोमीटर अंतरावर, नाही नाही ती कोर्टाने दिली. ही आपली दुटप्पी भूमिका नाही का? उद्या चालून तिथे नवीन संघर्ष, चौपन्न राष्ट्रातले मुसलमान तिथे येऊन जर का नमाज पडायला लागले तर त्याची गाजापट्टी होता कामा नये. वक्फ बोर्डाच्या बाबतीत आज त्याची उद्घाटन महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री करत आहेत. सरेंडर पॉलिसी जी आहे काश्मीरमधली ती बदल बदललेली आहे. त्या तरुणांवर, तिथल्या काश्मीरी त्या तिथल्या शस्त्रधारी आतंकवाद्यांवर त्यांना सरेंडर केल्यानंतर त्यांच्यावर खर्च करणारा आपलं सरकार किती पैसा खर्च करते याच्यावर कधी कुणी विचार न करते का? अल्पसंख्याक आयोगाला आपल्या सरकारकडून किती पैसा जातो याच्यावर कधी कुणी विचार करतोय का? वक्फ बोर्डावर आपण नियंत्रण आणणार आहोत का? अल्पसंख्याकाची काही व्याख्या आपल्या देशामध्ये होणार आहे का? अशा हजारो गोष्टी असताना मोदी है तो मुमकिन है करत वेड्यासारखं नाचून अर्थ नाही. राजदंडाच्या वरती धर्मदंड असला पाहिजे, जाब विचारणं असलं पाहिजे, कान पकडणारं कोणतरी असलं पाहिजे. भाजपा आहे आनंद आहे, संघ आहे भाजपा आहे आनंद आहे, पण त्यांच्यावर कधी कोणी त्यांना प्रश्न विचारू नये, जाब विचारू नये आणि संघ भाजपा म्हणेल तेच हिंदुत्व, ही फार चुकीची गोष्ट आहे आणि हा खूप चुकीचा पायंडा पडतोय. ही गोष्ट प्रत्येकानं लक्षात घेणं गरजेचं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.